aloovadi आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण aloovadi बनवत आहोत ती खुसखुशीतसुद्धा होणार आहे आणि टेस्टीसुद्धा होणार आहे, कारण आपण यात एक सिक्रेट जिन्नस वापरत आहोत. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आळूची 10-12 पानं स्वच्छ धुवून आणि त्याची पाठची देठं काढून घेतलेली आहेत आणि सुरीने तो देठांचा जाडसर भाग असतो मागचा तो सुद्धा काढून टाकलेला आहे. पानं आपण स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत, ती आपण कपड्याने पुसून सुकी करून घ्यायची आहेत. आणि आता आपण यासाठी पीठ भिजवूया. इथे मी 2 वाट्या हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. 10 ते 12 पानं आहेत, तर त्यासाठी मी 2 वाट्या बेसन पीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि आलं आणि हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर श्रावण महिन्यात लसूण चालत असेल तर तुम्ही यामध्ये लसूणसुद्धा टाकू शकता. 1 चमचा जिऱ्याची पूड टाकली आहे आणि 2 चमचे धणे मी खलबत्त्यात ठेचून घेतले आहेत, यामुळे छान चव येते वडीला. आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. चवीपुरतं मीठ टाकून आपण याच्यामध्ये घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 मोठे चमचे दही टाकून घेते आहे. यामुळे आपल्या बेसन टाकलेल्या वडीला चवसुद्धा खूप छान येते आणि ह्याचं बॅटरसुद्धा अगदी छान तयार होतं. पाव चमचा साखर टाकली आहे आणि हा आपला सिक्रेट जिन्नस बारीक रवा मी टाकला आहे, 2 मोठे चमचे. जाडा रवा असेल तरीसुद्धा चालेल, कारण आपण रवा भिजण्यासाठी पीठ 10 ते 15 मिनिटं भिजवून ठेवणार आहोत. सुरुवातीला दही टाकलं आणि नंतर लागेल तसं असं भजीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला आहे. तर 10-12 मिनिटं आपण याला भिजवून द्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत अशा पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. दहीमुळे आपल्या वडीला छान चवसुद्धा येते, शिवाय हा आळू आपल्याला घशामध्ये खवखवतसुद्धा नाही. आपण चिमटभर साखर देखील टाकलेली आहे. दही टाकल्यानंतर आपण गूळ नाही टाकत, त्याची रिॲक्शन होते म्हणून मग साखर टाकली आहे. आता सर्व पानं आपण ही अशी पाठच्या बाजूने लाटण्याने लाटून घ्यायची आहेत. म्हणजे देठाचा भाग असतो तो आपण जेव्हा वडी बनवतो तेव्हा तो असा फुगत नाही आणि वडी चांगली पॅक बनते आपली. त्यासाठी सगळी पानं आपण अशी लाटण्याने लाटून घ्यायची आहेत. त्याच्या ज्या शिरा दरदरीत असतात त्या लाटल्यामुळे अशा सॉफ्ट होतात आणि पान छान प्लेन होतं. सगळी पानं मी लाटून घेतली आहेत. ताटामध्ये एक मोठं पान ठेवलेलं आहे. एक पान आपण या पद्धतीने ठेवायचं आहे, नंतर दुसरं पान आपण उलट्या बाजूने ठेवायचं आहे. म्हणजे आत्ता आपण टोक आपल्याकडे केलं आहे तर नंतरचं दुसरं पान आपण टोक तिकडे करायचं आहे. अशा पद्धतीने आपण बेसनचं पीठ अगदी काटोकाट लावायचं आहे पानांना. शेवटच्या किनारीपर्यंत आपण बेसनचं पीठ व्यवस्थित लावलं म्हणजे वडी आपली एकसारखी जाड होते आणि अगदी काटोकाटपर्यंत आपल्याला ते बेसन लागतं, नाही तर मग पानं पानाला चिटकून अशी वडी आकसली जाते. त्यामुळे पानांना अगदी काठोकाठ भरपूर व्यवस्थित पीठ लावून पिठाची लेअर लावून घ्यायची आहे. खूप जाडसुद्धा नाही, हाताने अशी पसरवून बेसन पीठ छान पसरवून अशी सगळी पानं आपण एकावर एक अशी लावून घ्यायची आहेत. 10-12 पानं आहेत, त्यातली 1-2 पानं तुटली तर 5-6 पानांचा एक रोल मी बनवते आहे. तुटलेली पानं आपण मध्ये घालून वडी लावू शकतो. शेवटी आपण ती तुटलेली पानं यामध्ये टाकू शकतो. एकदा पानाचं टोक आपल्याकडे करायचं, एकदा समोर करायचं, अशी पानं आपण लावून एकावर एक लेअर लावून पीठ लावून घ्यायचं आहे. ही वडी चवीला सुद्धा छान होते आणि रवा घातलेला असल्यामुळे ती खुसखुशीत सुद्धा होते. 2 वाट्या बेसन पीठ, 2 मोठे चमचे रवा, अगदी परफेक्ट प्रमाण होतं तुमच्या 10 ते 12 पानांना. आळूची पानं आपली 10-12 असतील तर 2 वाट्या बेसन पीठ अगदी परफेक्ट होतं. यामध्ये आपण वाटलेली मिरची, आलं घातलेलं आहे. लसूण काही जणांना श्रावण महिन्यात नाही चालत तर नाही टाकला तरी चालेल, मी टाकला नाही आहे. आणि खात असाल तर तुम्ही तीळ आणि लसूणसुद्धा टाकू शकता. तीळसुद्धा मी वापरलेले नाही आहेत, खलबत्त्यामध्ये धने ठेचून टाकले आहेत. असा घट्ट रोल बनवून घ्यायचा आणि शेवटी ते टोक येतात ते आपण फोल्ड करायचे आणि त्याच्यावर सुद्धा बेसन लावायचं, म्हणजे वडी जेव्हा उकडते तेव्हा हे सुद्धा छान पॅक होतं आणि ह्याच्या बाजूचं बेसन शिजल्यामुळे ते वडी आपली छान टाईट राहते. तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे अशा सोप्या रेसिपी तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळतील. आता बाहेरचा भाग मी असा फोल्ड करून घेतला आहे, नाहीतर तुम्ही जेव्हा वडी लावता तेव्हा साईडने सुद्धा तुम्ही थोडा भाग फोल्ड केला तरी देखील चालेल, पण ते वडी खूप जाड बनते आणि रुंदीला छोटी होते. मी सर्व वडी झाल्यावर त्याचा बाहेरचा भाग फोल्ड केलेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या 5-6 पानांचा सुद्धा रोल बनवून घेतला आहे. आता आपण उकडायला ठेवायचा आहे. चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. ही चाळणी माझी कढईमध्ये बुडते आणि तिला खाली 3 असे पायसुद्धा आहेत, स्टँडसुद्धा आहेत, त्यामुळे मी खाली वाटी ठेवली आहे जेणेकरून वरचेवर अशी चाळण राहील आणि त्याला छान वाफ लागेल. तर 20 एक मिनिटं मी मीडियम गॅसवर याला वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा 3 ते 4 शिट्या करून घेऊ शकता. आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा मी 10 एक मिनिटं त्यातच ठेवलं होतं. आता कोमट झालेल्या आहेत वड्या, आपण ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्या की पोळपाटवर ठेवून आपण कापायच्या आहेत. कडेचे जे पातळ किनार असतात ते सुरुवातीला काढून घ्यायचे.
मस्त अशा वड्या पडतात, अजिबात सुटत नाहीत आणि आतमध्ये रवा टाकल्यामुळे त्या आपण तळून घेतो किंवा शॅलो फ्राय करून घेतो तेव्हा त्या एकदम खुसखुशीत होतात. मी शॅलो फ्राय करणार आहे. अगदी शॅलो फ्राय करूनसुद्धा वड्या छान खुसखुशीत होतात, चवीला तितक्याच चविष्ट लागतात. मी एकदम पसरट पॅन ठेवलेला आहे, कारण तेलसुद्धा कमी लागतं आणि ह्या लवकर क्रिस्पीसुद्धा होतात. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर करू शकता, पण माझ्या मते याला गरज नाही आहे. उगाचच गरज नसताना आपण डीप फ्राय करून खाण्यात त्रासदायक आहे. तर मी अशाच या वड्या सर्व उलटपुलट करून कमी तेलामध्ये भाजून घेणार आहे. आणि उलट केलेल्या वड्या मी साईडला किनारीला ठेवल्या आहेत, त्या खालच्या बाजूने सुद्धा छान खुसखुशीत होतील. आणि बाकीच्या वड्यामध्ये ठेवून मी सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईकसुद्धा करायचा आहे. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.